नमस्कार प्रेक्षकांनो, तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. लग्नानंतर होईलच प्रेमचा आजचा रिव्ह्यू ऐकत आहात, म्हणजेच 6 जानेवारीचा रिव्ह्यू. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रिव्ह्यूला. कालचा एपिसोड बघायला जशी मजा आली तसा आजचा रिव्ह्यू पण अगदी फनी असणार आहे, तेव्हा शेवटपर्यंत नक्की बघा. सुरुवातीला पार्थ, काव्या, मालिनी काकू आणि रम्या चौघं पण आरती करत असतात. आरती झाल्यानंतर काव्या पार्थच्या समोर आरती धरते, पण तो काही आरती घेत नाही. तेव्हा काव्या स्वतःच्या हाताने आरती त्याच्या कपाळाला लावते. तेव्हा रम्या लगेच काव्याला बाजूला करते आणि पार्थला सांगते, तू विसरला का हिने काय केलं आहे ते? तेव्हा पार्थ लगेच म्हणतो, मी काही विसरलो नाही आहे. लगेच काव्याला जाब विचारतो, का आलात तुम्ही? मला कुणाचीही गरज नाही आहे, जा इथून. लगेच रम्या काव्याला म्हणते, चला पॅकिंग करायची आणि लगेच निघायचं इथून, चल निघ निघ निघ, चल चल चल. आणि चुटकी पण वाजवते. पण ते सगळं रम्याचं स्वप्न असतं, असं काही घडलेलं नसतं. लगेच काव्या तिच्या डोळ्यासमोर चुटकी वाजवते आणि म्हणते, जे काही मनात आहे ते बाहेर आणण्या विचारसुद्धा करू नकोस. रम्या म्हणते, पार्थ तुझ्याशी स्वतःहून कधीच बोलणार नाही. तेव्हा काव्या लगेच म्हणते, चॅलेंज बघायचं आहे तुला, ते माझ्याशी बोलता की नाही? रम्या हो म्हणते, ठीक आहे, आहे चॅलेंज. काव्या म्हणते, फक्त 5 मिनटं थांब. अगं आले की दारात. लगे रम्या म्हणते, काय आलं आहे? काव्या म्हणते, तुझी हार. म्हणून तिथून निघून जाते. तर दुसरीकडे आपल्याला जीवाचा सीन बघायला मिळतो. जीवा म्हणतो, नंदिनीला कशी वाटली माझी डार्लिंग? तितक्यात नंदिनीचे बाबा येतात आणि ते म्हणतात, अरे काय आहे? तेव्हा जीवा लगेच म्हणतो, ही आहे जुगाड. तुम्ही मला घरात घेतलं नाही, मग मी रिक्षा घेऊन आलो, आता रिक्षाच माझं घर आहे. तेव्हा नंदिनीची आई म्हणते, अय्या किती छान रिक्षा आहे, अगदी नव्या नवरीसारखं तुम्ही नटवलं आहे हं तिला, खूप छान आहे. नंदिनीचे बाबा खूप चिडतात आणि त्या गुड्डूला म्हणतात, अरे याला आत्ताच्या आत्ता बाहेर काढ. तेव्हा नंदिनी लगेच तिच्या बाबांना म्हणते, बाबा तुम्ही आत जा, चिडचिड करू नका, तुमचा BP वाढेल. तिच्या आईला म्हणते, अगं आई जा बाबांना मध्ये घेऊन. तेव्हा नंदिनीची आई तिच्या बाबांना घेऊन मध्ये जाते. तर दुसरीकडे देशमुखांच्या घरी वसू आत्या, रम्या आणि पार्थ जेवायला बसलेले असतात. तितक्यात रम्या लगेच उठते आणि पार्थला म्हणते, अरे पार्थ मी काही वाढू का तुला? तेव्हा पार्थ म्हणतो, नाही मी स्वतः घेईल, तू बस. तितक्यात मालिनी काकू येतात आणि त्या म्हणतात, अगं रम्या जेवताना कशाला उठतेस, मी देते ना, मी देते लक्ष, हां तू बस. मालिनी काकू पार्थला विचारत असता, अरे बाहेर आत्ता कोणी गेलं का? तेव्हा तो काही बोलणार तितक्यात रम्या लगेच म्हणते, काव्या गेली, तिचं काहीतरी पार्सल आलं होतं आणि बाहेर गेली, तशी परत काही आलीच नाही. तर मालिनी काकू मुद्दाम पार्थच्या कानाजवळ काव्या काव्या म्हणून ओरडतात. तर पार्थ लगेच म्हणतो, माझ्यासमोर ते नाव घेऊ पण नको आई. हे बघून वसू आत्याला आणि रम्याला तर मस्त हसायला येतं. तितक्यात पार्थचं जेवण झालेलं असतं आणि तो उठायला लागतो. मालिनी काकू म्हणतात, अरे तुझ्यासाठी श्रीखंड केलेलं आहे, श्रीखंड तर खा. तेव्हा तो लगेच त्याला आठवतात गेले दिवस की त्यांनी कसं काव्याला श्रीखंड आणून दिलं होतं आणि काव्याने ते पटापट खाल्लं होतं.
त्याच्यानंतर तो लगेच म्हणतो, मला नाही खायचं श्रीखंड, मला नाही आवडत. तितक्यात तिथे काव्या येते आणि म्हणते, अरे माझा लाडका मिस्टर बोक्का, माझी बोकुडी. तर सगळे काव्याकडे बघायला लागतात. काव्याने छान बोक्का आणलेला असतो, त्याला बघून पार्थ त्याच्याकडे बघतच असतो. तितक्यात वसू आत्या म्हणतात, हा काय बालिशपणा आहे. तर दुसरी नंदिनी जीवाला विचारते, हा काय बालिशपणा आहे. जीवा लगेच म्हणतो, मी आता जीवागिरी वापरायचं ठरवले. तेव्हा नंदिनी म्हणते, जीवागिरी? तेव्हा जीवा म्हणतो, कुठली जबरदस्ती नाही ना कुठला इमोशनल ब्लॅकमेल. असं म्हणतात ना, कुठली सवय लागायला किंवा सुटायला 21 दिवस लागतात. तर मी आता इथून पुढचे 21 दिवस याच रिक्षामध्ये राहणार, तेही तुला बघत राहणार. लगेच नंदिनी म्हणते, हे बघा वेडेपणा करू नका, थंडीचे दिवस आहे आणि डास चावतील तुम्हाला. तेव्हा जीवा म्हणतो, ठीक आहे ग, त्यांचं चावणं मी लव बाईट म्हणून सहन करेल. तेव्हा नंदिनी लगेच म्हणते, हे बघा फाजीलपणा करू नका, आत्ताच्या आत्ता तुमचं दुकान बांधा आणि निघा बरं इथून. लगेच तितके जीवा म्हणतो, डार्लिंग. तर नंदिनी लगेच मागे वळून बघते. तेव्हा जीवा लगेच म्हणतो, तुला नाही ग, माझ्या डार्लिंगला म्हटलं मी. तसं म्हणून जोरजोरात हसायला लागतो. नंदिनी पण तिथून निघून गेलेली असते. तेव्हा गुड्डू लगेच म्हणतो, ओ जीवा भैया, कशाला दात दाखवत हसत आहे, मला असं वाटतं की त्यांच्या तुमच्यावर प्रेम नाही आहे. तेव्हा जीवा लगेच म्हणतो, आहे रे, तुला बघायचं आहे, बघायचं आहे, तिचं माझ्यावर प्रेम असेल तर ती आता मागे वळून बघेल. जीवा आधी 2 वेळा पलट पलट म्हणतो, पण त्या वेळेला ती काही पलटून बघत नाही. लगेच तिसऱ्यांदा म्हणतो, पलट ग चकाचक बाई. तितक्यात नंदिनी मागे वळून बघते. लगेच इथे सिरियलचं टायटल सॉन्ग प्ले केलेलं आहे, लग्नानंतर होईलच प्रेमचं. आणि जीवा पण छान शाहरुख खानसारखा हात पसरून एन्जॉय करत असतो. तर दुसरीकडे काव्याने बोका आणलेला असतो आणि त्या बोक्याला म्हणते, श्रीखंड खायचं ना तुला, असं माणसांचा राग अन्नावर काढायचा नसतो. तेव्हा मालिनी काकू विचारतात, अगं कोण आहे हा? तेव्हा काव्या म्हणते, सांगते, हा आहे देशमुखांचा बोका, सुंदर देखना मिस्टर बोका. मालिनी काकू पण छान स्माईल करतात आणि काव्या म्हणते, आणि हो तू फक्त माझाच आहे बरं का, फक्त माझा. हे ऐकून तर रम्याचा असा तिळपापड होत असतो ना. आणि पार्थ पण बघतच असतो काव्याकडे. लगेच पार्थ तिथून उठतो आणि मालिनी काकूंना म्हणतो, माझं झालं आहे आई. तितकेच जाताना काव्या लगेच म्हणते, गुड नाईट बोक्या. लगेच पार्थ पटकन गुड बोलतो आणि थांबतो. तर दुसरीकडे जीवा सोशल मीडियावर काहीतरी व्हिडिओ टाकणार असतो.
परत काव्या आणि मालिनी काकूंचा सीन दाखवतात. मालिनी काकू म्हणतात, पार्थ पण असंच पडणार आहे पण तुझ्या प्रेमात. मालिनी काकू त्या बोक्याला म्हणत असतात, ही काव्या पण मला आवडली बरं का. तेव्हा काव्या म्हणते, ही काव्या म्हणजे काकू? तेव्हा मालिनी काकू म्हणतात, ही काव्या म्हणजे शांत, समंजस, नेहमी हसत असणारी आणि नुसतं हात पिरगळून नाही तर हात धरून पण गोष्टी सुटतात हे समजणारी काव्या. ते दोघी जिनेवर बसून छान गप्पा मारत असतात. तेव्हाच काव्या म्हणते, ते कसं आहे ना काकू. मालिनी काकूंच्या जवळ येते, हातात हात धरते आणि लगेच आई म्हणते. तर मालिनी काकू पण इमोशनल होतात. दोघींच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं. तेव्हा काव्या म्हणते, कसं आहे ना, अशी सासू मिळाली ना तर सगळ्या गोष्टी समजतात. दोघी पण इमोशनल झालेले असतात. तेव्हा मालिनी काकू काव्याला म्हणतात, आता इथून पुढे सगळं छानच होणार आहे, देवाचं नाव घे आणि छान सुरुवात कर. तितक्यात पिहू खाली येते आणि ती नेमका जीवाचा व्हिडिओ ऐकत असते. मालिनी काकू पिहूला आवाज देऊन घेतात. तेव्हा पिहू सांगते, जीवा दादा नंदिनी वहिनीच्या घरासमोर उभं राहून नंदिनी वहिनीसाठी ब्लॉग बनवणार आहे. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अगं हे काय असतं? तेव्हा पिहू म्हणते, तुला त्याच्यासाठी सोशल मीडियावर यावं लागेल. तेव्हा मालिनी काकू म्हणतात, अगं मला नाही जमत बाई हे काही. तेव्हा काव्या आणि पिहू मालिनी काकूंचं अकाउंट ओपन करून द्यायचं ठरवतात. तितक्यात पिहू तिथून निघून जाते. तेव्हा आजचा भाग इथेच संपतो. पुढील भागात बघायला मिळतं की तेव्हा जीवा म्हणत असतो, मी जीवा नंदिनी देशमुख पुढच्या 21 दिवसात मी माझ्या बायकोला मनवण्याचं मनावर घेतलं आहे. माझ्या बायकोला मिळवण्यासाठी तुमच्या सर्वांच्या हाताची मला गरज लागणार आहे. ही व्हिडिओ पार्थने बघितलेली असते, मालिनी काकू काव्याने बघितली असते आणि नंदिनीने पण बघितलेली असते. काव्या मालिनी काकूंना म्हणत असते, आता इथून पुढे आमचं मिशन सक्सेस होणार काकू. हे वाक्य पार्थ बाजूने ऐकत असतो. तर हा भाग इथेच संपतो. उद्या पुन्हा भेटूया लग्नानंतर होईलच प्रेम. माझा रिव्ह्यू आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. Tata, bye bye and take care.